जानेवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी सलगर शाळेत मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी स्वाती सतीश महिंद्रकर हिने भूषवले. शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा रुपाली मेहत्रे व शाळेतील विद्यार्थिनींनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. शाळेतील इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींनी साडी परिधान करून सावित्रीबाईंना अभिवादन केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून माता पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. माता पालकांनी सदर सभेस उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. याप्रसंगी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. माता पालकांनी आपले मनोगत व्यक्त करत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी सलगर शाळेतील स्वामी साक्षी, विजयालक्ष्मी पारतनाळे, अपूर्वा स्वामी, सानिका बिराजदार यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व विद्यार्थिनींसाठी चमचा लिंबू आणि संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थिनींनी सदर स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे शिक्षक यल्लप्पा पुटगे, हणमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, सौ हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.